पडलेला ऊसामुळं काल पोरांनी साईडला वाडं टाकलं नाही. सहा सात जनावर आणि सात जनावराला निघले सात भेळे. गडबडीत म्हणले आम्ही साईडला हाणतात आई, साईडला हाणतात. म्हणलं साईडला हाणतात होय, बरोबर हा ना म्हणलं. एक वाड काढलं नाही त्यांनी, फक्त सात वेळे निघले. तर पाल्यामध्ये हुडकून हुडकून आम्ही मायलेकीनं हुडकून काढले सात वेळे. आज म्हणलं जर वाड पाल्यात गेलं बाबा तर एकाला सध्या भाकर भेटणार नाही एकाला पण. वाडे कसं महाग टाकतात बघा आता, त्या बघा, त्या बघा, आहे का?
काय म्हणली?
वाड सगळं हिरवगार दिसाले.
हा.
काल किती वेळ काढले?
आम्ही साईडला वाडं टाकतात, तुम्ही बुजवून टाकतात का?
ह्यांनी तर एक वाड काढलं नाही. ह्यांचा तर धिंगाणाच असतो ह्याचा, ढांबळांग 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 तोडायचा.
मग काय त्यांना काय साईडला टाका येत नाही लागली सांगायला.
यांना जर ताकीद गेली म्हणलं भाकर जर खायची असली तर वाड बाहेर टाकायचं, नाही तर भाकर बी भेटणार नाही.
हा? हा, चल.
चल नाच करते काय भाकरीचा भाकरीचा.
चपात्या केल्यात, भाकरी नाहीत.
हा बघा नाही कसलं टाकलं वाड.
नष्ट कर.
लेकरांना टाका म्हणलं की टाकलं. तुम्ही काय नाही धिंगाणाच केलाय. तुम्ही अर्ध पाल्या टाकले ना अर्ध वरी टाकले, माहिती का?
नाही बघू. डोळे आहेत का नाही?
अरे मला की घ्या आपला तांब्या, तांब्या घ्या.
चांगलं गावसाला का?
गावचाला पाल्यात पडला होता काल.